राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. AKP Marathi म्हणजे आपल्या AMOL KOLEKAR PATIL या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण या चॅनलवरती विशेष महामुलाखतीचं जे काही सत्र सुरू ठेवलं होतं, या सत्रामध्ये आपण एका विशेष पाहुण्यांना भेटणार आहोत. या पाहुण्यांबद्दल बरंच काही सांगायचं आहे, परंतु आपण अशा समाजामध्ये जगतो किंवा वावरतो जिथे अनेक वेळा आपल्याला मुलगी झाली तर ती एक जबाबदारी किंवा एक ओझं असा पण एक चुकीचा समाज आपल्या समाजामध्ये पसरलेला आहे. परंतु काही व्यक्ती अशा असतात की ज्यांना मुलगी म्हणजे देवीचं रूप वाटतं आणि त्या मुलीला स्वतःच्या लक्ष्मीच्या पावलाने आपल्या दारी आले असं ते समजतात आणि त्यांच्यावरती आनंदाचा वर्षाव होतो. जे माझ्यासोबत बसलेले आहेत ते तेजस डाकी साहेब, हे प्रतीक म्हणजे असेच आहेत. ह्यांचं जितकं तुम्ही कौतुक कराल तितकं कमी आहे, कारण ह्यांनी एक उपक्रम केलेला आहे यांच्या गावामध्ये की एखाद्याच्या घरामध्ये जर मुलगी जन्माला आली तर ते स्वखुशीने आनंदाने त्या मुलीच्या घरच्यांना आर्थिक मदत द्यायचे. इतकंच नाही तर एखाद्याच्या घरामध्ये समजा काही दुःखद गोष्ट घडली असेल, एखाद्याचा मृत्यू झाला असेल, तर अशा परिवाराच्या घरामध्ये देखील हे तेजस डाकी सर आहेत ते आपली मदत पोहोचवतात किंवा त्यांना थोडाफार हातभार लावतात. इतकं मोठं दातृत्व असणारं व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहेत. आपण मन मोकळेपणानं त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, गप्पा करणार आहोत. सर, मनापासून आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आपलं.
Thank you Amol.
सगळ्यात अगोदर कसे आहात सर? दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देखील तुम्हाला.
खूप मस्त, मजेत. तू कसं आहेस अमोल?
एकदम मस्त आहे. आपण पाठीमागच्या वेळेला भेटलो होतो, त्यावेळेला निवडणुकीचं वातावरण सगळीकडे सुरू होतं. त्यानंतर मी ठरवलं होतं की मला इतकं मोठं दातृत्वाचा सहवास लाभला पाठीमागच्या वेळेला की माझी इच्छा होती की तुमच्याशी एक मनमोकळेपणानं मुलाखत करावी म्हणून. तर त्यासाठी आज आपला वेळ मिळाला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून धन्यवाद समजेन. मी थोडं पूर्वीपासून सुरुवात करेन की आज आपण लँडलॉर्ड नावाचं रिअलिटर जे आपलं रिअल इस्टेटचं मोठं व्यवसाय आहे हा देखील सांभाळता. याचबरोबर आपण समाजाची नाळ देखील विसरली नाही आहेत, समाजसेवाचं जे दातृत्व आहे ते देखील विसरले नाहीत. पण हे सगळं करत असताना तुमच्यावरती नक्की लहानपण तुमचं कसं गेलं होतं?
लहानपणी जेव्हा आम्ही तीन भाऊ होतो, तीन भाऊ मराठी शाळेत शिकत असताना आमचे वडील TIPL जी रामशेठ ठाकूर साहेबांची कंपनी आहे, त्या ठिकाणी माझे वडील एक सुपरवायझर म्हणून काम करायचे. सकाळी घरातून 7 वाजता ते बाहेर पडायचे, ते रात्री ते 8-9 वाजता घरी पोहोचायचे. म्हणजे आम्ही जेव्हा झोपलेलो असायचो तेव्हा वडील माझ्या घरातून बाहेर पडायचे. रात्री आम्ही जेव्हा झोपून गेलेलो असायचो तेव्हा माझे वडील रात्री घरी यायचे. कधी वडिलांचा आणि आम्हाला जास्त म्हणजे जी वडिलांसोबत जी एन्जॉयमेंट्स असते, मौज मस्ती असतो किंवा फिरणं असतं, हे आम्हाला कधी करता नाही आलं. कारण 12 तास ड्युटी प्लस माझं गाव एवढं या दुर्मिळ भागात होतं की माझ्या वडिलांना तिथून पोचायला 2 तास आणि यायला 2 तास, म्हणजे जवळपास 17 ते 18 तास माझ्या वडिलांचे बाहेर जायचे. अशा पद्धतीत आम्ही तिघं भावंडांनी मराठी शाळेमध्ये शिकत असताना शिक्षण घेतलं. त्यामध्ये आई माझी होती, आई खूप मेहनती होती, खूप मेहनत करायची. आणि आईचा स्वभाव असं होतं की आमच्या गावामध्ये कोणी गोरगरीब आला किंवा एखादा भैया वगैरे आला, जो लोखंडी बॉटल्स असेल असा विकणारा व्यक्ती आला किंवा एखादी भवानी आली, तर आई त्याला स्वतः घरात बोलवायची आणि त्याला जेवण वगैरे द्यायची, त्याची विचारपूस करायची. अशा पद्धतीचा स्वभाव माझ्या आईचा होता. त्याच्यामुळं आमचं बालपण जरी गरिबीमध्ये गेलं तरी जेवढं शक्य होतं तेवढे आईवडिलांनी आम्हाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुमचं लहानपणीचं काय एखादी आठवण वगैरे आहे का जी ज्या वेळेला तुम्ही म्हणजे संघर्षाचं जीवन तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये होतंच, परंतु त्यावेळची एखादी काही आठवण?
बघा, एक सांगतोय, मला अनेक जण विचारतात तुम्ही समाजसेवेमध्ये कसं गेलात, तर खरोखर एक खूप छान आठवण आहे, ती मी आत्ता काय विसरलो नाही. कदाचित माझं जे फेसबुक अकाउंट आहे त्यामध्ये मी माझ्या त्या आईचं ते फोटो टाकलं होतं. पावसाळ्याचे दिवस होते, सर्व शेती भरली होती पाण्याने आणि पूर्ण शेती पाण्याने भरली असूनसुद्धा एक कुत्रं होतं. त्या एका कुत्र्याचं जे हे असतोय, आपलं तोंड असतोय, ते एका प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये अडकलं होतं आणि तो खूप जीवाचा त्याला म्हणजे जीव वाचवण्यासाठी तो खूप त्याच्या यांनी तो प्रयत्न करत होता.
प्रयत्न करत होता.
खूप तो त्याला त्रास देतो. अनेक गावातले लोक ते दृश्य पाहून मजा घेत होते. माझ्या आईने कुठल्याही प्रकारचा विचार न करता त्या शेतामध्ये उडी मारली आणि त्या कुत्र्याच्या ज्या तोंडामध्ये ती प्लॅस्टिकची बॉटल अडकली होती ती स्वतः त्या शेतात उतरून पाण्यामध्ये भिजून त्या कुत्र्याला तिने वाचवलं. हे मी लहान असताना ते पाहिलेलं आहे आणि कदाचित तो फोटो माझ्या फेसबुकवर मी माझ्या आईचा टाकलेलासुद्धा आहे. तेव्हापासूनच म्हणजे मी माझ्या आईकडूनच या समाजसेवेचं शिकत गेलो की बाबा तेजस, परमेश्वराने जर तुला चांगली साथ दिली, जर तुझी आर्थिक परिस्थिती सुधारली तर नक्कीच आपल्या गावासाठी, समाजासाठी काहीतरी कर. हे मला माझ्या आईने लहानपणापासून सांगितलं आणि ही तिचीच शिकवण आहे. आज जो काय मी थोड्या फार प्रमाणात का होईना जी समाजसेवा करतो आहे ते मी माझ्या आईमुळंच करतो आहे.
नाही, खरं तर तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये समाजसेवा करता. आम्ही जवळून बघतो तुमची सगळी समाजसेवा. पण ही समाजसेवा तुम्ही सुरुवात कधीपासून केली? असं कुठला क्षण होता की तुम्हाला वाटलं की नाही, मला आता माझं जे काही मला सांभाळायचं होतं किंवा मला मिळायचं ते मिळालं होतं आणि आता मी समाजासाठी काहीतरी द्यायला सुरुवात करायला पाहिजे, असं कुठला क्षण होता तो?
बघा, जेव्हा मी लहान होतो किंवा कॉलेजमध्ये होतो तेव्हा आम्ही शिवजयंती असेल किंवा साई दिंडी असेल किंवा क्रिकेट मॅचेस असतील, अनेक प्रोग्राम आम्ही सर्व मुलं ठेवायचो. एखादा उद्घाटक नेमायचो आणि त्याला त्या कार्यक्रमासाठी बोलवण्यासाठी आम्ही त्याच्या घरी पण जायचो. पण उद्घाटनाचा वेळ आल्यावर तो उद्घाटक व्यक्ती येत नव्हता आणि आमची जी तरुण मुलांची जी गणितं असायची ती बिघडायची. मग त्यावेळी आम्हा सर्व कॉलेजच्यातील मुलं असतील, आमच्या गावातली मुलं होती, मग आम्ही सर्व वर्गणी करायचो 50 रुपये, 100 रुपये, जेणेकरून त्या फर्स्ट नंबर ते आपण त्या समोरच्या टीमला देऊ.
बरोबर.
अशा पद्धतीची अडचण आम्हाला झालेली आहे आणि मी ते अनुभवलेलं आहे. किंवा शिवजयंती आहेत, आम्ही चांगले प्रमुख पाहुणेसुद्धा बोलवायचो शिवजयंतीसाठी, परंतु ऐन वेळेवर कोणी येत नव्हतं आणि मग ते पाहुणे न आल्यामुळे जी काय आर्थिक अडचण भासायची किंवा आर्थिक संकट यायची ती आम्ही तरुण मुलांनी फेस केली.
हं.
तर आम्ही कॉलेजमध्ये असताना अनेक गेस्ट लोकांना बोलवायचो, ते आम्हाला आश्वासनसुद्धा द्यायचे की तुमच्या मॅचेसला किंवा शिवजयंतीला आम्ही येऊ, पण ऐन वेळेवर ते येत नव्हते. आणि मग आम्ही जे काही हे करायचो, मग त्या प्रोग्रामसाठी तुम्हाला माहिती आहे, फटाके लावा, शाल आणा, पुष्पगुच्छ घ्या, हे सर्व आमची गणितं मग त्यावेळी कॉलेजच्या मुलांची आमची बिघडून जायची आणि मग आमची फजिती व्हायची.
बरोबर. बरोबर.
मग आम्ही स्वतःच खिशातून 100 रुपये, 200 रुपये गोळा करून त्या गोष्टी आम्ही ॲडजस्टमेंट करायचो. ही परिस्थिती मी त्यावेळी बघितलेली होती. त्याच्यामुळं मी असं ठरवलं की खरोखर माझी जर आर्थिक परिस्थिती सुधारली किंवा बळकट झालो तर नक्कीच ज्या गोष्टी मी भोगलेल्या आहेत तर मला जे कोण बोलवायला येतील त्यांना मी तसं होऊ देणार नाही.
बरोबर.
आणि आत्ता काय जे जे कोणी क्रिकेटची मुलं असेल, शिवजयंतीवाले असेल, साई भंडारे असेल, नवरात्र मंडळ आहेत, जेवढी लोकं माझ्या घरी येतात आमंत्रण घेऊन, त्या सर्वांच्या घरी मी 100% जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना आर्थिक हातभार लावण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर. आता मी पाठीमागच्या वेळेला देखील आलेलो, त्यावेळेला बरेच लोक जे दुर्गा मातेचे मंडळवाले होते किंवा इतर बाकीचे सगळे मंडळवाले होते, ते लाईन लावून तुमच्याकडे येत राहतात. आपण या गोष्टीकडे नंतर बघूया. जी तुम्ही सगळ्यात तुम्हाला आनंद देणारी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही एखाद्या घरामध्ये मुलगी जन्माला आली की तुम्ही त्यांच्या घरी आर्थिक मदत पोहोचवता, ती पोहोचवता.
हो.
ही संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये कधी आली आणि का आली?
बघा कसं असतं, एखाद्याच्या घरी मुलगी जेव्हा जन्माला येतोय तर काही सर्वच लोकं अशी नाहीत, पण काही लोकं निगेटिव्ह घेतात की मुलगी जन्माला आली, मला मुलगा हवा होता, निगेटिव्ह होतात आणि त्यांचं माइंड डिस्टर्ब झालेला असतो आहे.
बरोबर.
मग मी ठरवलं की जर एखाद्या घरात जर मुलगी जन्माला आली आणि त्याच वेळी जर आपण त्या घरात जर चला 5,000 रक्कम छोटी आहे, परंतु जर आपण त्या घरात जर ती त्यावेळेला पोचवली तर एक त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन चेंज होईल की बघा माझ्या घरी मुलगी जन्माला आली आणि मला लक्ष्मी आली.
बरोबर.
तर हे जरा त्यांच्या मनात बदल व्हावं, मुलीच्याबद्दलसुद्धा ते पॉझिटिव्ह व्हावे, जसं मुलाला ते मानतात तसंच मुलीला मानावं, या एकमेव हेतूने मी ही स्कीम सुरू केली. आणि ही स्कीम सुरू करत असताना मी माझ्या पत्नीला विश्वासात घेतलं आणि विचारलं की बाबा आपण असं असं सुरू करतो आहे, कारण बघा आपली जर पत्नी जर आपल्यासोबत असेल तरच हे आपले असे उपक्रम आपण राबवू शकतो.
बरोबर.
कारण सर्व सोंगं ढोंगं घेता येतात, आर्थिक सोंग घेता येत नाही.
पैशाचं. बरोबर.
तर तेव्हापासून मग मी मुलींना सर्वांनी पॉझिटिव्हली घ्यावं, मुलासारखंच समजावं या हेतूने मी ती स्कीम सुरू केली की मुलगी जन्माला आली की आपण त्या घरात 5,000 रुपये देऊया.
तुम्हाला आठवते तुम्ही पहिल्यांदा कुठल्या घरामध्ये ही आर्थिक मदत पोहोचवली होती?
कारण बघा, अनेक वर्षापासून आम्ही ही जेव्हा समाजसेवा करतो तर मला तेवढं लक्षात नाही की पहिलं मी कुणाला हे पारितोषिक दिलं होतं, परंतु माझ्या मते एक राहुल पाटील म्हणून आहेत बोरखार गावचे, त्यांच्या घरात मी हे पहिली रक्कम पोच केली होती किंवा ती त्यांना मुलगी त्यांच्या घरात जन्माला आली आणि त्यांच्या घरात मी तेव्हा 5,000 रुपये घेऊन गेलो होतो.
आतापर्यंत असे किती कुटुंब आहेत ज्या कुटुंबांपर्यंत आपण ही आर्थिक मदत पोहोचवली किंवा असं ज्यांच्या घरामध्ये मुलगी जन्माला आली त्यांच्यापर्यंत आपण मदत पोहोचवली?
बघा, आपण जेव्हा अशी समाजसेवा करतो तेव्हा मी हे कधी मोजमाप करत नाही किंवा हिशोब ठेवत नाही, मग त्या समाजसेवेला अर्थ राहत नाही.
मोजत नाही. बरोबर,
समाजसेवा म्हणजे काय असतोय? सेवा करणं, गोरगरिबांचे असेल, जे कोण संकटात असेल त्यांची सेवा करणं. आणि जेव्हा आपण अशी सेवा करतो त्याचं मोजमाप ठेवायचं नसतोय.
खरी गोष्ट आहे. आता ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येते तिथे तर तुम्ही मदत करताच करता, परंतु एखाद्या घरातला व्यक्ती जातो जेव्हा मृत पावतो अशा कुटुंबांना देखील तुम्ही आर्थिक मदत करता. तुमच्या एखादा असं म्हणजे आठवणीमध्ये गोष्ट आहे का की ज्यांना तुम्ही आर्थिक मदत दिली आणि खरंच त्यांच्या कुटुंबामध्ये खरंच त्या वेळेला पैशाची फार गरज होती आणि तुम्ही आर्थिक मदत दिल्यानंतर एक वेगळं माहोल तयार झालं तिकडे?
बघा, हो, असे अनेक कुटुंब आहेत की त्यांच्या घरात करता धरता पुरुष जातो आहे, लहान मुलं असतात, आई असतो आहे आणि एकतर त्यांचा घरचा करता पुरुष निघून गेलेला असतो आहे आणि त्यांच्याकडं समोर दुसरं संकट असतो आहे की आता त्याला अग्नी द्यायची आहे तर लाकडं वगैरे बऱ्याच गोष्टी असतात आणि मग तो एक प्रश्न, यज्ञ प्रश्न त्यांच्यासमोर असतो आहे.
खरी गोष्ट
आपल्या समाजाची लोकं जातात, दुःखामध्ये सामील होतात, पण मला वाटत नाही की ते कोण आर्थिक त्यांना सपोर्ट करतो आहे.
नाही करत कोण.
मग मी माझ्या पत्नीला विचारून हे दुसरं योजना राबवायला सुरुवात केली की माझ्या गावात जो कोणी मयत होईल त्याच्या घरी ताबडतोब आपण 10,000 रुपये पोचवायचे, जेणेकरून त्याचे ज्या काही छोट्या मोठ्या विधी असतील त्या विधी त्या पैशातून पूर्ण होऊन जातील. आणि त्याच्यावरतीच म्हणजे एकतर दुःखाचा डोंगर कोसळला असतो आहे आणि ते आर्थिक संकट, त्याच्यामुळं कमीत कमी आपण आर्थिक संकट दूर करण्याचा प्रयत्न करू शकतो आहे. या हेतूने आमच्या गावात जर एखादा मयत झाला तर 10,000 रुपये देण्यास मी सुरुवात केली होती.
बघा मित्रांनो, म्हणजे ही फार प्रॅक्टिकल गोष्ट आहे. आपण कधी या गोष्टीकडे जास्त गांभीर्याने विचार करत नाही, परंतु एखाद्या घरातल्या कुटुंबामध्ये अशी काही वेळ येते त्यावेळेला त्या कुटुंबाला पहिल्या मनामध्ये प्रश्न येतो, ज्यांच्या आर्थिक परिस्थिती नाही त्यांच्या मनामध्ये, की हे जो आता खर्च होणार आहे हा खर्च आम्ही करायचा कसा, कुठून करायचा. जे जे लोक ह्या परिस्थितीतून गेले त्यांना सगळ्या गोष्टी ह्या माहिती असतील. साहेब, तुमचा हा उपक्रम खरं तर खूप चांगला आहे. हा उपक्रम तुम्ही भविष्यामध्ये आणखी मोठ्या प्रमाणामध्ये वाढवायचा काय तुमचा मानस आहे का?